आत्ता आपण भेटणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे अमोल पाराठे साहेब, जे प्रभाग 13 मधून उभे आहेत. काय सांगणार, आपला अनुभव काय आहे? मी तुम्हाला आपल्याला कधी बघितलं नाही, तर आपण जे डायरेक्ट निवडणुकीला उभे राहिला, जरा आपला अनुभव सांगा जरा.
नमस्कार साहेब, प्रथमतः माझं नाव अमोल सोपान पाराठे. मी एक ट्रान्सपोर्ट व्यवसाय करतो. मी राहायला मानसरोवर DC law कॉम्प्लेक्समध्ये आहे. माझ्या इथे भरपूर अशा समस्या आहेत. पाण्याच्या समस्या झाल्या, आपल्या कर वाढवले झाले आहेत, महानगरपालिकेने कर वाढवले, ते ते काहीतरी समस्या घेऊन पुढे आलेलो आहे. मला राजकारणात जास्त अनुभव नाही आहे तसा, पण मला माझे साथीदार आहेत, स्वप्नील काटकर असतील, तुषार सावंत असतील, त्यांनी मला सांगितलं तू नक्की काहीतरी करून दाखवशील कॉम्प्लेक्ससाठी. म्हणून मी आज ग्रामदेवते जर्नी नारळ फोडायला आलोय. नारळ फोडून आपली सुरुवात करतोय.
आपण सांगितलं, आपण प्रामाणिक सांगितलं की आपण राजकारणाचा अनुभव आहे, ठीक आहे, पण आपल्याला सामाजिक कार्य, सामाजिक कामाचा अनुभव आहे का?
नक्कीच. सामाजिक
मग आपण काय काम केले सामाजिक लोकांसाठी?
मी आतापर्यंत भरपूर असे सामाजिक कार्य केलेले आहेत. माझ्या वडिलांपासून आम्ही राजकारणात नव्हतो पहिली गोष्ट, पण राजकारणात येण्याचं कारण आम्ही समाजकार्य करण्यापेक्षा, तुम्हाला सांगण्यापेक्षा मी ना सामूहिक असा सप्ताह ठेवतो, अखंड हरिनाम सप्ताह ठेवतो. त्या सप्ताहानुसार छोटे मोठे कार्यक्रम कॉम्प्लेक्समध्ये ठेवतो. गणपती झाले, भीम जयंती झाली आमच्या इकडे, असे छोटे मोठे कार्यक्रम माझ्या प्रभागात ठेवत असतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आपण तर्फे उभं आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे काही सदस्य, नेते आपल्याबरोबर दिसत नाहीत, त्याचं कारण काय?
स्वप्नील काटकर साहेब असतील, ते सर जिल्हाध्यक्ष आहेत, ते सांगतील तुम्हाला काय नक्की कारण आहे त्याचं.
हे होते अमोल पाराठे. त्यांचा अनुभव थोडासा कमी वाटतो, त्यामुळे ते जास्ती प्रश्नाची उत्तर देऊ शकत नाही, पण निवडणूक लढवण्याची त्यांनी इच्छा केली, हा खूप दांडगा आत्मविश्वास झाला. तरी भविष्यात त्यांना शुभेच्छा लाभो आणि आपण निवडून येवो ही सर्वांची अपेक्षा. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.